हॅलो फ्रेंड्स, तर चला कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये आपण एकदम परफेक्ट अशी जिलेबी बघणार आहोत. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर इथे एक वाटी मी मैदा घेतलेला आहे, तो एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचा. तर एकदम सोप्या पद्धतीने एकदम टेस्टी अशी जिलेबी तयार होते, नक्की या पद्धतीने बनवून बघा. तर एक वाटी मैद्यासाठी आपण एक चमचा बारीक रवा घेतला आणि एक चमचा जो आहे तो आपण खाण्याचं तेल घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला जे तेल आहे जे सगळीकडे लागेल अशा प्रकारे आपल्याला चोळून एकदम तेल लावून घ्यायचं आहे सगळ्या पिठांना. त्यानंतर यामध्ये थोडंसं चिमूटभर ना आपला मीठ टाकायचं आहे चवीनुसार, जेणेकरून आपली जिलेबी चवदार लागेल. तर नक्की या पद्धतीने एकदा बनवून बघा तुम्ही, खरंच एकदम कमी वेळेमध्ये जेवण बनवता बनवता सुद्धा तुम्हाला जर खावीशी वाटली तर तुम्ही एका साईडला एका गॅसवरती नक्की बनवून झटपट होत होईल एवढ्या लवकर तुम्ही म्हणजे करू शकता. तर त्यानंतर मी यामध्ये दोन चमचे जे आहे ते दही टाकून घेत आहे. दही जास्त आंबट पण नसावं आणि जास्त पानचट पण नसावं, मीडियम दही घ्यायचं आहे. तर हे सुद्धा आपलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ज्या वाटीने मी मैदा घेतला होता ती वाटी भरून आपल्याला यामध्ये पाणी लागेल. जर जास्त लागलं तर वापरू शकता तुम्ही अजूनसुद्धा, कारण आपला रवा जो आहे तो भिजत असतो आणि फुगतो, त्यामुळे पाणी जास्त लागतं. तर आता यामध्ये मी त्याच वाटीने पाणी घेणार आहे. पाणी मला थोडंसं जास्त लागलेलं होतं, तर वाटी एकदम फुल भरलेली नाही, म्हणजे फुल वाटी भरून आपला पाणी लागलेलं आहे ते. तर आता सगळं कसं मिक्स करून घ्यायचं. किती कमी साहित्यामध्ये, यामध्ये रंगसुद्धा टाकणार नाही आहोत आपण, एकदम घरगुती साहित्यामध्येच एकदम इन्स्टंट जिलेबी ब बनवणार आहोत. एकदम परफेक्ट अशी होती, खूप छान लागते चवीला. जर खावीशी वाटली तुम्हाला तर नक्की या पद्धतीने बनवून बघा. आणि हे साहित्य आपल्या घरामध्ये अवेलेबलच असतं. मी यामध्ये सोडासुद्धा टाकलेला नाही. तुम्हाला सोडा हवा असेल तर तुम्ही सोडा नक्की टाकू शकता किंवा इनो टाकला तरीसुद्धा चालतं. एकदम कलरसुद्धा नाही, एकदम असं आपल्या घरगुती साहित्यामध्ये एकदम परफेक्ट अशी जिलेबी आहे. कलरनी कसं रंग टाकला तर तो आपल्या हेल्थसाठी चांगला नसतो, आपण लहान मुलांनासुद्धा देत असतो. आणि सोडासुद्धा मी टाकलेला नाही, कारण सोडा जर टाकला तर जिलेबी जी आहे ती तेल शोषून जास्त म्हणजे शोषून घेते, त्यामुळे मी सोडासुद्धा टाकलेला नाही यामध्ये, फक्त मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आपल्याला अशा प्रकारे हवं आहे, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. तर आता चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि दुसरीकडे आता पाक करायला ठेवायचा आहे. तर मी इथे एक ग्लासभर पाणी घेतलेला आहे.
यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. तर एक ग्लास पाणी घेतलेलं आहे मी एवढ्या मैद्याच्या बॅटरसाठी. तर आपला पाक जो आहे तो उरतो, कारण जिलेबी आपण त्यामध्ये टाकली परत काढून घेतो, त्यामुळे पाक बराच उरतो. तर इथे मी दोन ते अडीच वाट्या साखर टाकलेली आहे. आता यामध्ये आपल्या इलायची टाकायची आहे. तुमच्याकडे पावडर असेल इलायची पावडर तीसुद्धा तुम्ही टाकू शकता, किंवा सकट असतात इलायची ती त्यासुद्धा टाकू शकतात फोडून अशा प्रकारे. तर आता आपण पाक करायला ठेवला तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती जिलेबी बनवून घेणार आहोत. तेल टाकलेलं आहे त्यामध्ये. तर एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये, जसं की दुधाची पिशवी असती त्या पिशवीमध्येच आपण बॅटर भरून जिलेबी बनवणार आहोत. तर आहे की नाही सोपी, एकदम इन्स्टंट, सग म्हणजे सगळं आपल्या घरामध्येच अवेलेबल असतं. तर मी अशा प्रकारची जिलेबी कायम करते. म्हटलं एवढ्या सोप्या पद्धतीने आपण जर करून खातोय तर इतरांनासुद्धा ही रेसिपी सांगावी. तर आता या पिशवीमध्ये मी हे बॅटर ओतून घेतलेलं आहे. सोडा टाकल्यावर सुद्धा जिलेबी फुगते, एकदम तेल शोषून घेते, पाकसुद्धा शोषून घेते. तुम्ही सोडासुद्धा टाकू शकता. त्यानंतर बॅटर टाकून घेतल्यानंतर वरून एक रबर लावून घ्यायचा आहे आपल्या पिशवीला, जेणेकरून बॅटर बाहेर येणार नाही. आणि एका साईडने आपला का कात्रीने कट करायचं आहे. जेवढी जिलेबी आपल्याला मोठी हवी त्यानुसार. मी जास्त मोठं नाही, छोटंच केलेलं आहे. तर आता आपलं तेल तापलं की नाही आपण चेक करूया. थोडंसं बॅटर टाकून पाहिलं तर तेल एकदम परफेक्ट तापलेलं आहे. तर चला आपण आता जिलेबी काढून घेऊ. तर अशा गोल राऊंडमध्ये आपण इथे जिलेबी बनवणार आहोत. जशा आकारामध्ये हवेत आपला मोठे छोटे त्या पद्धतीने करून घेऊयात. तळून घ्यायची दोन्ही साईडने. यामध्ये कलर नाही त्यामुळे जास्त लालसर वगैरे दिसणार नाहीत. तर पाकसुद्धा आपला इथे तयार झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे. जिलेबीसुद्धा दोन्ही साईडने तळून घ्यायची, कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. एकदम हलकी हलकी झालेली आहे. तर बघू शकता आपली जिलेबीसुद्धा मस्त इथे तयार झालेली आहे. तर चला आता पाकामध्ये जिलेबी टाकून घेऊयात. तर पाकामध्ये टाकली तोपर्यंत आपण दुसरी जिलेबी काढून घेऊयात. घरगुती पद्धतीने आपली ही जिलेबी तयार झालेली आहे.
तुम्ही नक्कीच या पद्धतीने करून बघा. जर तुम्हाला मुलांना बाहेरचं खाऊ द्यायची नसेल जिलेबी वगैरे, किंवा बाहेरच्या जिलेबीमध्ये कसं तेल जास्त उकळलेलं असतं, तसंच त्यामध्ये कलर्स वगैरे किंवा सोडा वगैरे भरपूर घातलेला असतो. कधीमधी ठीक आहे, परंतु असं कायम जर तुमच्या मुलांना जर असं खावंसं वाटत असेल किंवा तुम्हालासुद्धा, तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही जिलेबी बनवून बघा. आणि कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून मला सांगा, तुमची जिलेबी कशी झाली ते. जिलेबी मस्त पाक शोषून घेत आहे, एकदम अशी रसरशीत झालेली आहे जिलेबी, बघू शकता किती छान दिसत आहे. तर आपल्या जिलेब्या सगळ्या तयार झालेल्या आहेत. माझ्या मुलाला खूप आवडल्या. अजून पाक पूर्ण शोषलेला नाही, त्यामुळं थोडीशी चेपलेली आहे, पण तरी पण रसरशीत झालेली आहे, बराच पाक शोषून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे किती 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 फुगलेली आहे जिलेबी, मस्त रसरशीत झाली होती. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा.